जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओचं टायटल आहे बाप समजून घेताना. खरंच आपल्याला बाप समजला आहे का? काही दिवसाआधी आठ तारखेला नांदेड जिल्ह्यामध्ये एक मिनकी म्हणून गाव आहे. त्या गावामध्ये एक अल्पभूधारक शेतकरी राजेंद्र पैलवार, सर्वप्रथम मी यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. त्यांचे चिरंजीव ओंकार पैलवार यांनासुद्धा मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. मित्र हो, खरंच हे जीवन जगत असताना प्रत्येक गोष्टीसाठी बापावर अवलंबून राहणे हे कितपत योग्य आहे? बाप तर आपले सर्व हट्ट पुरवतोच ना, कारण बापाचा जन्मच झालेला असतो की मुलाचे पूर्ण हट्ट पूर्ण करण्यासाठी. कारण त्या बापाला कधीच चांगलं वाटत नाही की मी जे जगलो ते माझ्या पोरानं जगलं पाहिजे. हे मिनकीमध्ये प्रकरण झालं की मुलाला मकर संक्रांतीच्या दिवशी हॉस्टेल उदगीरला आश्रमशाळेमध्ये शिकायला होता. लहान वय सोळा वर्ष, लहान वय असल्यामुळे बऱ्याच गोष्टीचं परिपक्वता आली नव्हती, पण आपल्याला परिपक्वता आणावी लागेल. आता हा मुलगा लहान वयाचा होता, पण असे काही मुलं आहेत की ज्यांचं वय पंचवीस पंचवीस वर्ष झाले तरीसुद्धा ते बापावर डिपेंड आहेत. अरे आपण महाराष्ट्रात राहतो, महाराष्ट्रामध्ये विदर्भात राहतो, त्याच्यामध्ये आपल्याकडल्या जमिनी ज्या आहेत त्या कोरडवाहू आहेत. आता कोरडवाहू जर जमिनी आपल्या म्हटलं तर आपलं घर तर असंच राहील ना भाऊ. आपलं घर तर काही एकदम पूर्ण स्लॅबचं, पूर्ण दोन एक हजारमध्ये स्क्वेअर फूटमध्ये बांधलेला बंगला अशाच्या याच्यामधले तर आपण नाही आहोत. आपण गोरगरिबाच्याच घरी जन्माला आलो आहे. गोरगरिबाच्या घरी जन्माला आलो म्हणूनच आपल्या पोटी संघर्ष आहे ना. आपण संघर्ष घेण्यासाठीच जन्म घेतला आहे की नाही? तर झालं असं, मुलगा घरी आला, बापाकडे हट्ट केला की मला कपडे आणि मोबाईल पाहिजे. बाप शेतकरी, अल्पभूधारक शेतकरी, कोरडवाहू शेतकरी, त्याच्यावर कर्जाचा डोंगर ऑलरेडीच. शेतकरी म्हटलं की कर्ज आलंच. बाप तो हट्ट पूर्ण करू शकला नाही आणि पोरग शेतामध्ये गेलं, वावरात गेलं आणि स्वतःला गळफास लावून आत्महत्या केली. बाप संध्याकाळी वावरात गेला, हरभरा वगैरेचं सीझन आहे, पाहते काय तर पोरानं आत्महत्या केली आहे. काळजाचा तुकडा आहे, बापाच्या काळजाचा तुकडा. एक लक्षात घ्या मित्र हो, रामायणामध्ये एक गोष्ट आहे. राम ज्यावेळेस वनवासात जात होता त्यावेळेस दशरथ पुत्र वियोगानं मेला.
आजपर्यंत इतिहासात असं कधीच झालं नाही की बाप मेला, माया पण बाप मेला, बाप मेला म्हणून पोरगं मेलं. पण जर पोरगं मेलं ना हो, पोरानं जर असं काही टोकाचं पाऊल उचललं ना तर बाप जिवंत राहू शकत नाही. तसं जिथं झालं, पोरानं आत्महत्या केली, पोराले त्याच गडफासावरून खाली उतरवलं आणि बाप त्या गडफासाले लटकला आणि मेला. आज दोघं पण जिवंत नाही. काय परिस्थिती असेल त्या घराची, एक विचार करा, काय परिस्थिती असेल. आपल्या पोट आपल्या नशिबी संघर्ष आला आहे म्हणून आपला सर्वसामान्य घरात एका कोरडवाहू शेतकऱ्याच्या घरात जन्म झाला आहे. आपण याचा विचार केला पाहिजे, बापाले काय मागितलं पाहिजे आणि काय नाही मागितलं पाहिजे. त्यामुळे एक विचार करा, अभ्यास करत असताना आपल्या नेहमी एक लक्षात आलं पाहिजे. आपण प्रत्येक ठिकाणी प्रत्येक ठिकाणी पाहतो मोटिवेशन, मोटिवेशन, मोटिवेशन. मी पण माझ्या क्लासच्या माध्यमातून कधीतरी मुलांना मोटिवेट होण्यासाठी चांगले चांगले चित्रपट दाखवतो, ट्वेल्थ फेल सारखे. पण एक विचार करण्यासारखी गोष्ट आहे, एक विचार करण्यासारखी गोष्ट आहे की आपण ज्यावेळेस घरी जातो, आपण ज्यावेळेस घरी जातो आणि आपला बाप ज्यावेळेस त्याच्या अंगातलं शर्ट काढतो की नाही, त्यावेळेस त्याच्या बनेलीवर पडलेले भोकं तुम्ही पहा. ते बनेल भोकं पडलेली बनेल आपला बाप घालतो आणि त्या कोरडवाहू शेतीतून काही पैसे आपल्याला इथं पाठवतो अभ्यासासाठी. आणि खरंच आपण अभ्यास इमानदारीनं करत आहे का? मी सर्वच मुलांबद्दल हे बोलत नाही आहे, पण बरेच मुलं असे असतात की तिकडून बाप कोरडवाहू शेतीतून आपल्याला पैसे पाठवतो आणि इकडे पोरगा कोल्ड कॉफी पिऊन राहिला दीडशे दीडशे दोनशे दोनशे रुपयाची, स्वतः पिऊन नाही राहिला, दुसऱ्याला पाजून राहिला. ही परिस्थिती आहे. ही परिस्थिती आपल्याला सुधरावं लागन. अरे किती दिवस जगणार आहे रे आपले आई वडील, किती दिवस जगणार आहे? दहा वर्ष, वीस वर्ष, अजून पंधरा वर्ष. एका माणसाचं तकरीबन आयुष्य मी म्हणेल साठ सत्तर पंच्याहत्तर वर्ष आहे. जर पन्नासाव्या वर्षात बाप असेल तर किती वर्ष जगणार? उद्या बाप मेल्यानंतर आपण वरती घेण्यात काही अर्थ आहे? ज्यांचे बापने द्यायले सम त्यांना समजत असेल काय असते ते ह्या सर्व गोष्टी. मला काय म्हणायचं लक्ष देऊन राहिलं. त्यामुळे मित्र, अभ्यासाशिवाय तर काही गत्यंतर नाही, अभ्यास तर आपल्याला करावाच लागेल. आणि काय हट्ट आपण घे दिले पाहिजे बापापुढे, काय आपल्या मांडल्या पाहिजे कंडिशन्स, कोणत्या मांडल्या पाहिजे, काय आपली घरची परिस्थिती आहे, या परिस्थितीचा विचार करून आपण वडिलांपुढे हक्क मांड म्हणजे केला पाहिजे असं मला वाटते. मी ज्यावेळेस स्पर्धा परीक्षेची तयारी करण्यासाठी अमरावतीत होतो मी वडिलांना म्हणू शकलो असतो मला गाडी पाहिजे, पण मी सरळ सेकंड हँड सायकल घेऊन भाऊ तयारीला मान्य करतो, मी नाही करू शकलो एक्झाम क्रॅक, त्याचं दुःख आहे, नाही होऊ शकलो सक्सेस, परंतु वडिलांपुढे कधी हक्क नाही केला. जे पाहिजे ते काम केलं, त्या कामावर स्वतःचे पैसे कमवले. कारण माहीत होतं की आपला बाप रात्रंदिवस वावरात राहते, तुरीची रखवाली असो, सोयाबीनची रखवाली असो, रोयटाचा त्रास असो, सर्वांची आपली परिस्थिती तीच आहे. करोडो कास्तकाराचे लेकरं आहो आपण, सर्वांचा संघर्ष एकच आहे. अरे वाईट वाटते रे बापाले, आपण शेतकऱ्याचे लेकरं असल्यानंतर एक लक्षात घ्या तुम्ही, शेतकरी म्हणजे काय, जर त्याच्या ढोराले, जर त्याच्या जनावराले जर तब्येत त्याची बरोबर नसली, शेतकऱ्याची, शेतकऱ्याच्या घरच्या ढोराची जर तब्येत बरोबर नसली तर तो शेतकरी एक टाइम त्याच्या पोरासाठी अर्ध मेडिकल आणेल, त्याच्या पोरासाठी अर्ध मेडिकल आणेल, स्वतःसाठी अर्ध, स्वतःसाठी तर मेडिकल घेतच नाही, म्हणते पाय काय होते पाहून घेऊ, पण कधी त्याच्या जनावरासाठी अर्ध मेडिकल आणत नाही. अशा शेतकऱ्याचे आपण लेकरं काय हट्ट केला पाहिजे हे समजलं पाहिजे. शेवटी आपल्याला जर काही झालं मित्र हो, तर आपल्या घरच्याची परिस्थिती काय होऊ शकते याचा विचार करा. आणि हट्ट करताना जरा विचार केला पाहिजे. प्रत्येकच जण हट्ट करतात असं माझं म्हणणं नाही आहे, परंतु प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून मला हा विषय मांडावासा वाटला. जर तुम्हाला हा विषय खरंच व्यवस्थित वाटला असेल, आवडला असेल, माझं यूट्यूबचा पहिला जे रेकॉर्ड मी करतो आहे ते बापासाठी करतो आहे. बाप ही अशी गोष्ट असते मित्र हो, जिथपर्यंत आयुष्यात असते तिथपर्यंत रस्त्यानं चालत असताना काटाही विचार करतो की याच्या पायात घुसू का नाही, कारण त्याच्या मागं त्याचा बाप उभा आहे. ज्यावेळेस बाप नावाचं छत्र जाते ना, त्यावेळेला लय बेकार हाल होतात. त्यामुळे त्याला कधी दुखवू नका, त्याच्यापुढे हट्ट करू नका, परिस्थिती बघा आपल्या घरची. आणि जर वेळ भेटला तर घरी गेल्यानंतर आपल्या बापाला एक घट्ट मी मिठी मारा बरं. जर आपण घट्ट मिठी मारली नाही ना, तर नंतर वेळ निघून गेलेली असते. नंतर बाप आपला जिवंतच नसतो रे, बाप आपल्याला दिसतच नाही आपल्या भोवती. असो, मी विषयाला जास्त काही लांबवत नाही. पुन्हा एकदा पैलवार कुटुंब यांना दुःख सहन करण्याची ताकद भगवत भगवंत परमात्मा देव. पुन्हा एकदा यांना भावपूर्ण श्रद्धांजली. धन्यवाद. थांबतो मी.